Good morning. तर मित्रांनो, सर्वांना एवढं सांगायचं आहे का येत्या रविवारी आमचे शूट आहे आणि गाण्याचे बोल आहेत रिक्षा ए सुरगाण्याचा पुऱ्या रिक्षावाला हर्या. तर मित्रांनो, बघायला विसरू नका. पण शूट झाल्यानंतर गाणं तयार होऊन मग येणार आहे, पण रविवारी शूट आहे. तर कोणी बी जर बघायचं असेल तर सुरगाण्यामध्ये या. सुरगाण्यापासून तर निंबारपाड्यापर्यंत आमचं गाणं शूट होणार, तर बघायला विसरू नका. रिक्षावाला ए हा रिक्षावाला पोऱ्या सुरगाण्याचा हर्या. तर Somnath Dambale ह्या यूट्यूब चॅनलला ते गाणं येणार आहे. लाईक करा, सबस्क्राईबर करा, कमेंट करा आणि खूप मजेने बघा. तर मित्रांनो, सर्वांना गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग.